मित्रांनो, भारत आणि न्यूझीलंड यांच्या चॅम्पियन ट्रॉफीची फायनल मॅच दुबईच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर झाली. या स्पर्धेतील हे दोन्ही संघ चांगल्या फॉर्ममध्ये होते, त्यामुळे फायनल अतिशय रोमांचक होणार हे आधीपासूनच स्पष्ट होतं. भारताने शेवटचं चॅम्पियन ट्रॉफी जेतेपद 2013मध्ये जिंकलं होतं, त्यामुळे हा सामना भारतासाठी आणि आपल्यासाठी खूप महत्त्वाचा होता. भारताने न्यूझीलंड विरुद्धच्या चॅम्पियन ट्रॉफी अंतिम सामन्यात 4 विकेट्सनी विजय मिळवून ट्रॉफी जिंकली आहे. पण हा विजय सोपा नव्हता. न्यूझीलंडने प्रथम फलंदाजी करत 50 षटकात 7 बाद 251 धावा केल्या. न्यूझीलंडतर्फे डॅरेन मिचेलने 63 धावा केल्या, तर मायकल ब्रेसवेलने नाबाद 53 धावा करत संघाला स्पर्धात्मक धावसंख्या गाठण्यास मदत केली. भारताच्या गोलंदाजांमध्ये कुलदीप यादव आणि वरुण चक्रवर्ती यांनी प्रत्येकी 2 विकेट्स घेतल्या. न्यूझीलंडचं टार्गेट बघून असं वाटलं की आपली भारतीय टीम आता वन साइड जिंकत्या, पण तसं घडलं नाही. 252 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना भारताची सुरुवात कडकमध्ये झाली. कर्णधार रोहित शर्माने आक्रमक फलंदाजी करत अर्धशतक झळकावले. रोहितने 76 धावा केल्या. गिलनेही त्याला सुरुवातीला साथ दिली, पण तो लवकर आउट झाला. परत Virat Kohali आला, पण भारताला आणखी एक धक्का बसला. विराटला ब्रेसवेलने LBW out केलं. विराट फक्त 1 रन काढून आउट झाला. आता मात्र चांगलाच धाबं दणाणलं. पण भावांनो, श्रेयस अय्यर, अक्षर पटेल, KL Rahul यांनी संयमी खेळी करत संघाला विजयाच्या जवळ नेलं. शेवटी रवींद्र जडेजाने चौकार मारून सामना संपवला. या विजयासह भारताने चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकत आपल्या सर्व भारतीयांचे दिल आणि धडकन जिंकलंय. तर भावांनो, खरं खरं सांगायचं, रोहित शर्मा आणि विराट कोहली आउट झाल्यावर तुमच्या पण पुंग्या टाईट झालत्या का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनेलला सबस्क्राईब करा.